प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार B A, B Com, B S C, B C A व एम ए. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक ए ग्रेड, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
उत्तर प्रदेशातील हाथरस जिल्ह्यातील फुलरई या गावात भोलेबाबाच्या सत्संगात चेंगराचेंगरीची घटना घडली. या दुर्घटनेत सत्तावीस भाविकांचा मृत्यू झाला, तर शंभरहून अधिक लोक जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या सर्वांना सार्वजनिक आरोग्य केंद्रात भरती करण्यात आले, तर दुर्घटनेतील गंभीर भाविकांना जिल्ह्याच्या ठिकाणी उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या घटनेत मयतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. दुर्घटनेत काही जण पायाखाली आले, तर काही जणांचा गुदमरून मृत्यू झाला. या घटनेबाबत एटा रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उमेश कुमार त्रिपाठी म्हणाले, आतापर्यंत सत्तावीस मृतदेह पोस्टमार्टम हाऊसमध्ये आले आहेत, ज्यात पंचवीस महिला आणि दोन पुरुष आहेत. अनेक जखमींनाही दाखल करण्यात आलेले आहे रुग्णालयात. तपासानंतर अधिक तपशील समोर येतील, अशी माहिती दिली त्यांनी. Bureau report, seven star news, Vita.